अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी सेवेकरी बंधू भगिनींनो, आजचा आपला व्हिडिओ, आजचा आपला विषय आहे नवस. बघा, आपल्या आयुष्यात, संपूर्ण आयुष्यात आपण असे कोणी झालोच नाही की घरात कोणी कोणासाठी नवस बोललो नाही. अगदी आजच्या ह्या 21व्या शतकात सुद्धा जे अडाणी लोक, सुशिक्षित लोक कोणी असो, अडल्या नडल्या वेळेस आपण देवाला काही ना काही तर बोलतो असतो, त्याला साक्षात आपण नवस बोलतो. तर बघा, 95% लोक ह्या पृथ्वी तलावर आहेत ते नवस बोलतच असतात. तर काय असतं बघा, आपले काम झाले म्हणजे आपण नवस बोलतो आणि क्वचित आपलं बोलण्यासन फुलास गाठ असे म्हण आहे, त्याच्या प्रकारे आपलं काम होतं. पण मग आपण जे बोललेलं असतो ते फेडून जायचं राहूनच जातं आणि अचानक एखादी विपत्ती हानी होते, एखादी विचित्र घटना घडते किंवा काही गोष्टी त्रासदायक होतात, कलह होतो, द्वेष होतो. तेव्हा मग आपल्याला कुठंतरी आपण विचारायला जातो एखाद्या गुरुकडं, साधूबाबाकडं किंवा पत्रिका बघतात तिकडे तिकडे सांगतात की तुम्ही नवस केलं आहे आणि ते फेडलं गेलं नाही, त्यामुळे तुमचा कुलदेव तुमचा कोपला आहे किंवा त्याचा त्रास होत आहे, अमुक तमुक करा, या सेवा घ्या, म्हणजे असं करा, हे करा, ते करा, अशा स्वरूपात म्हणतात आणि ते नवस फेडा असे सांगतात. परंतु बघा, ते नवस आपण केलेलं असलं तर आपल्याला आठवत असलं तर ठीक आहे, जर नाही आठवत किंवा आपल्या आईवडिलांनी केलेलं असलं त्यांना आठवत नाही किंवा आईवडिलांनी करून ते मृत झाले असले, अशा वेळेस बरेच प्रश्न असतात. काय करायचं आता, कोण सांगायचं आपल्याला, कसं फेडायचं नवस, मग देव कोपणार का, का देव अजून काय त्रास देणार का? तर तुम्ही माझ्या मित्रांनो, माझ्या मैत्रिणींनो, माझ्या सेवेकरांनो, देव कधीच कुणावर कोपत नाही किंवा देव कधीच नवसाचा बळी पडत नाही. हे तुम्ही आम्ही केलेलं बळीचा बकरा म्हणजे नवस आहे. देव काय, तुम्ही देवाला काय ओळखता, तुम्ही देवाला देणार पण तुम्ही कोण आहात? आपण सामान्य लोक आहोत, पण काय देणार आहे देवाला? देवच आपल्याला देत असतो. म्हणून सोन्या नाण्यासाठी देव कधी कोपत नाही. हे निश्चितच तुम्हाला पटलं असेल. तर बघा, मग अशा स्वरूपात आपण करत असतो प्रयत्न. तर अशा वेळी देव आपल्याला आठवतो, आपण देवाला काहीतरी बोलून बसतो आणि मग हे नवस फेडायचं मार्गी लागतो किंवा कुठेतरी धडपड करत असतो की सांगा असं काय करू, किंवा कुठली गोष्ट देवाला दान करू का, किंवा सोनं देऊ का, किंवा हार घालू का, अमुक तमुक करत असतो. तर असं आपण खूप प्रयत्न करतो, पण परमेश्वर उभा राहतो म्हणून आपलं ते काम होत असतं. म्हणजे अशा स्वरूपात आपलं होऊन जातं. आता एक उदाहरण देते मी तुम्हाला. जर अंबानीला तुम्ही बोलला तुला 10,000 रुपये देतो, मला तुझ्या एवढा मोठा बंगला होऊ दे, तर ते होणार आहे का? तुम्ही आता म्हणशाल पागल आहेस का, किंवा तुम्हाला हसू आला असेल. तर हे जर शक्य नाही तर देवासारख्या माणसाला म्हणजे या ब्रह्मांड नायकाला तुम्ही बोलताय मी तुम्हाला सोन्याचा नारळ देतो, चांदीचे डोळे देतो, सोन्याचे डोळे देतो, म्हणजे देव काही त्या आशेचा भुकेला आहे का? नाही आहे. अनंत कोटी ब्रह्मांडाचा असणारा तो नायक आहे, तो परमेश्वर आहे, ज्याच्याविषयी आज देखील आपल्यासारख्या सेवेकरी यांना काहीच माहीत नाही, काहीच नाही, झिरो फक्त माहीत आहे. तर मग आपण विचार करा, सृष्टीचा नायक किती मोठा आहे आणि याचा पूर्व विचार करायला लागला तर मेंदूच्या शिरासुद्धा फुटून जाते. आणि त्याला जर तुम्ही नारळ, सोनं, चांदी, फुलं, हार याची काही देतो, ही करतो, ते करतो असा हावरापणा दाखवताय, भक्ताला भुकेलेला आहारी करताय, बळीचा बकरा बनवताय, तर हे चुकीचं आहे. आपण आपल्याच मनाचा खेळ करत असतो, आपण लबाड असतो, आपण आपल्या शब्दाला जागत नसतो, आपण धूर्त असतो, स्वार्थी असतो, तर असतो कुठे ना कुठेतरी या गोष्टी सगळ्या आपल्या कानाकोपऱ्यात लपलेल्या असतात. देवाला पण आमिष दाखवायचा पण प्रयत्न केलेला असतो, त्यातूनही तुमची भावना होत असते, मन खचत असते की ते पैसे, तर हे चुकीचं आहे. मी तुम्हाला सांगितलं नवस हा प्रकारच चुकीचा. तरी पण तुम्हाला जर मनात कुठेतरी त्रास होत असेल तर तुम्ही ते पैसे अन्नदानासाठी द्या, एखाद्या गोरगरिबाला खरंच गरज असेल त्याच्या मुलाला ते दान द्या, बघा तुमचा नवस तिथंच फिटून जाईल. हा पहिला मुद्दा आहे. म्हणजे जर तुम्ही एखादं अन्नदान केलं मोठ्या केंद्रात जाऊन तर भरपूर लोकांच्या पोटात ते अन्न जाईल, खूप ते आशीर्वाद तुम्हाला मिळून जातील, तिथंच तुम्हाला भरपूर ठिकाणी आशीर्वाद मिळेल. कशाला देव तुम्हाला कोपेल नवस, कशाला कुठे तुम्हाला कोणाला गुरुवर्यांना, बाबाला, बाईला, ताईला विचारायला जायची गरज आहे, तर असं नाही. तर आता एक उदाहरण येईल, एका ताईचा मुलगा बघा अचानक गेला. ती ताई एक आमच्या केंद्रातली सेवेकरी होती आणि खूप सेवा करत होत्या, तरी पण त्यांचा मुलगा ॲक्सिडेंटमध्ये गेला. साधारण तो लग्नाच्या वयाचा होता. तर त्यांच्या मनात असं कुठेतरी होतं, कारण त्यांना लवकर मूल राहत नव्हतं म्हणून ते असं बोलले असतील नवस वगैरे त्यांच्या सासूबाई, तिच्या आई वगैरे, मूल होऊ दे अमुक तमुक, ते फेडलं गेलं नाही असं त्यांना कुठं बाहेर सांगितलं म्हणून हे असं झालं. तर असं होत नसतं हो. जन्माला येताना आपण आपलं कर्म घेऊन येत असतोय, जन्माला येतो तेव्हाच आपण मृत्यूची तारीख लिहून येत असतोय. कोण अमर राहायला आलेलं नाही, फरक काय तो कमी वयात गेला. म्हणून त्या बिचारीने काय केलं, घरातलं सगळं देव घेतले, एका कपड्यात गुंडळे आणि पाण्यात फेकून दिले. हे कितपत योग्य आहे? असं करणं बरोबर आहे का? तर नाही आहे हो. नंतर नंतर तिला तिची चूक कळाली वगैरे, ती व्यवस्थित झाली, आता swami मार्गात आहे ती व्यक्ती, खूप शांत झालेली आहे, ते सोडा आता. म्हणजे ते तिला तिची ती चूक कळली. तशा प्रकारे आपण वेडे वाकडे न वागता तुम्ही कुठेतरी मार्ग करा, सेवे करायला विचारा. तुम्हाला सांगते, तुम्हाला जर तुमचा नवस वगैरे आठवत नाही आहे, तुमच्या पूर्वजांनी केलं असेल, तुमच्या आईवडिलांनी केलं असेल, ते मृत झाले असेल, बहिणीने केलं असेल, भावाने केलं असेल, ते नसतील या जगात किंवा असतील पण त्यांना आठवत नाही, तर करायचं काय? तर तुमच्या तुमच्या कुलदेवताला जायचं, आणि कुलदेवताला एक नारळ घ्यायचा, एक झेंडूचं फूल, 2 अगरबत्त्या घ्यायच्या, खडीसाखर <coughs> घ्यायची आणि देवापुढं ठेवायचा नारळ. त्रिवार मुजरा घालायचा, शांत देवा खाली बसायला आसन घ्यायचं, देवापुढे शांत बसायचं आणि देवाला सांगायचं की अशा अशा गोष्टी आहेत, मला माहीत नाही आहे, पण मी श्रीफळ वाहते तुला आणि जे काही माझे नामस्मरण असेल मी ते चालूच करीन, फक्त माझ्या मनातील चलबिचल गोष्ट आहे ते काढून टाक. बघा तुमचं मन तिथं शुद्धीकरण होतंय आणि कोणते नवस आणि कोणते काय काहीही होत नाही आहे. देव सगळं तुम्हाला सगळं मानून घेत असतो. नारळासुद्धा देव आनंदी होतो आणि तुमच्या सगळ्या मनातील शंका कुशंका निघून जातात. तुम्हाला पटलेच असेल तर अजून एक सांगते तुम्हाला माझ्या सेवेकरांनो, कशा प्रकारे मला पटवून जे तुमच्या प्रारब्धात असेल ते तुम्हाला मिळणार, अन्यथा तुम्हाला मिळणार नाही. स्वामींची नित्य नियमाने सेवा करा, तुमचे मन शुद्ध करा, भाव ठेवा, देवाला कोणताही लाच देण्याचा प्रयत्न करू नका. देव कोणी कार्यकर्ता नाही आहे किंवा कुठला अधिकार पदाचा नाही आहे, तो सृष्टीचा नायक आहे, तो तुम्हाला जन्म देणारा विधाता आहे, तुमचं कर्म धर्म सगळं सर्वस्व लिहिणारा तोच आहे, देणारा तोच आहे, घेणारा तुमच्याकडून खेचून पण तोच आहे. पण तुम्ही कोण त्याला हव्यास दाखवून सांगून तुमचं हो म्हणजे हे चांगलं उद्या तुला सोनं नाणं देतो, हे असं करू नका. आणि जी चूक झाली आहे ते अशी तुम्हाला मी नारळाचं सांगितलेलं आहे, एखाद्या केंद्रात जाऊन ते अन्नदानासाठी ते पैसे वापरायला द्या आणि त्याचा रिझल्ट बघा. असं तुम्हाला कळलंच असेल. आपला ईश्वर इतका कोपलेला नाही आहे, देव कधीच कोणासाठी केलेला नसतो की तू नवस बोललास म्हणून मी तुझ्या उपाय कोपलून तुझा खून करतो, तुला त्रास देतो, तुला व्यसनाच्या मागं लागतो, असं काहीही नाही, असं कुठंही लिहिलेलं नाही, असं होत नसते, असं होणार पण नाही. आणि हे चुकीचा गैरसमज माझ्या सेवेकऱ्यांनी मनातून काढून टाका. कुठल्याही गोष्टीला तुम्ही अपवाद होऊ नका. जे काही विधिलिखित असतं ते होतं, ते स्वीकारा, तेच होणार हे मान्य करा. नवस हा प्रकार तुमच्या मनातून काढून टाका. आणि त्यातून जरी तुमचं मन कुठं खाचावलं असेल, कुठं तुडुंब भरला असेल, तुमच्या मनात कुठं शंका कुशंकेचं वादळ असेल, तर मी तुम्हाला 2 प्रयत्न सांगितले, 2 मार्ग दाखवले, त्यातला तुम्हाला कुठला आवडेल तो करा. एक म्हणजे केंद्रात जाऊन अन्नदानासाठी ते पैसे दान करा, दुसरं म्हणजे एक नारळ घ्या, त्याच्यावर झेंडूचं फूल घ्या, 2 अगरबत्ती, खडीसाखर घ्या आणि देवाला दान करा. आणि जे आहे ते तुम्ही बोला, येणारी निगेटिव्हिटी तुमची निघून जाते आणि येणारी पॉझिटिव्हिटी तुमच्या मनात राहते. तुमचं मन शुद्धीकरण होतं, आत्मिक भावना खूप छान होते, मन शुद्ध झालं तिथं सगळ्या गोष्टी विसरल्या जातात आणि तुमचा संसार, तुमचं जे काही असेल ते मार्गी लागते. तुमच्या लक्षात आलं असेल. आपल्या मार्गात परमपूज्य सद्गुरू गुरु माऊली आहे, आपल्या मार्गात सत ब्रह्मांडाचा ब्रह्मांड नायक आहे, तिथे कोणी आपल्याला त्रास देऊ शकतच नाही आहे. ह्या विधिलिखित होणाऱ्या घटना असतात, त्या विधिलिखित होणार. कर्माचा लेखाजोखा कुणाला चुकलेला नाही, साक्षात परमेश्वराला चुकलेला नाही, तर तुम्ही आम्ही कोण? हे प्रत्येकाला जर लक्षात आणलं तर प्रत्येकानं हे जाणलं तर प्रत्येकाला कळलं तर निश्चितच कुठेही या नवसाचा शब्दही उलगडला जाणार नाही. देवाच्या नावाखाली अंधश्रद्धेचा बाजार राहणार नाही, अंधश्रद्धा होणार नाही आहे आणि अंधश्रद्धा करणाऱ्यासारख्या भोंदू लोकांचा ह्या पृथ्वीतलावर वाव राहणार नाही आहे. जेणेकरून सामान्य कुटुंब फसले जाते, लोक भुलले जातात, लोक नको ते कृत्य करतात. ह्या गोष्टी होणार नाही आहेत ह्या स्वरूपात मी सांगते तुम्हाला. आणि पुन्हा अशा गोष्टी करू नका, मनापासून सांगते. सद्गुरू श्री स्वामी समर्थांच्या नित्यसेवा नित्य नियमाने करा, पठण करा, तारक मंत्राचे पठण करा, श्री स्वामी समर्थ महाराजांचे सतत नामस्मरण करा, येता जाता स्वामी सहस्त्र नामावली म्हणा, विष्णू नामावली म्हणा, ललिता सहस्त्रनाम वाचा, कधीतरी दुर्गा सप्तशतीचे पठण करा, दुर्गा सप्तशतीचे पारायण करा, स्वामी सारामृत चरित्राचे पारायण करा, गुरुचरित्र बसा, गुरुचरित्र वाचा, शिवलीला अमृतमधला 11वा अध्यायाचे पठण करा. किती सेवा आहेत, ज्या ज्या हया काय सेवा, सगळे मार्ग तुमचे कामी लागतील, सगळे प्रश्न सुटतील. तुमच्या मनातून पेटलेले वादळ, तुमच्या घरात येणारे सतत कलह द्वेष, तुमच्या घरात होणारे विपत्ती हानी सगळं नष्ट होऊन जाईल आणि तुम्हाला ह्याची प्रचिती 100% येईल. निश्चितच तुम्हाला पटलं असेल, निश्चितच तुम्हाला हे मार्ग पटला असेल आणि तुम्हाला हे सत्य समजलं असेल की जे काय विधिलिखित असतं ते आपल्या कर्माचा झोका असतो. आपल्या कर्मात लिहिलेलं असतं ते आपल्याला कर्म चुकलेलं नसतं, त्यापासून वंचित कोणी राहिलेलं नाही. यात एक आपल्याला मिळालेला एक मार्ग आहे. हा परममार्ग म्हणजे आपल्या स्वामी समर्थ महाराजांची सेवा. त्या सेवेने आपले प्रारब्ध कमी होणार आणि निश्चितच आपल्याला आपल्या मार्गात येणाऱ्या दुःखाचा वाटा भरपूर प्रमाणात कमी होऊन आपण येणाऱ्या सुखाचे दिवस पाहू शकतो. नित्यनियमाने नित्यसेवेचे पठण केले की आपल्या घरात येणाऱ्या कलह द्वेष वातावरण बदलून जाईल. सेवा मार्गात लागलो तर सेवेने आपल्या भरपूर घरात पॉझिटिव्ह थिंकिंग राहील. सेवा मार्गाने भरपूर बदल होतात, आजूबाजूचे लोक बदलतात, तर आपण का नाही हे लक्षात ठेवा. ही गोष्ट पॉझिटिव्ह थिंक मनात ठेवा. मनात तुमचं मन शुद्धीकरण करा, भावना शुद्धीकरण करा, मनातून वाईट वाईट साईट विचार बाजूला ठेवा आणि शरीरात फक्त फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग येणाऱ्या विचारालाच जागा द्या. कुठल्याही गोष्टीला थरा वाईट साईट देऊ नका. होणारा त्रास तुम्हालाच आहे, त्रास फक्त आपल्यालाच होतो हे आपल्या लक्षात राहत नाही. म्हणूनच तुम्ही फक्त एकच काम करायचं, कोणाचं ऐकायचं नाही, काही नाही, जे काही आहे ते आपण स्वामींवर सोडून द्यायचं.
जे खच्चीकरण झालेलं असतं ना, त्या खच्चीकरणला भरण्याचं काम हे एवढ्या मोठ्या सेवा करत असतात. म्हणजे जे आपण फालतूकडं न जाता आध्यात्मिक मार्गात जर आलो, चांगल्या विचारात जर गुंतलो, चांगले विचार चार शब्द कानी जर पडले तर तुमच्या मनात खूप मोठी पॉझिटिव्ह थिंक, सकारात्मक भावना, छान छान गोष्टी करण्याच्या भावना, चांगल्या गोष्टी वागण्याची पद्धत, चार लोकात ते चांगले सांगण्याची तुमची भाषाशैली, सर्व तुमचं वातावरणच बदलून जाणार आहे. तुमचे सर्व शरीर, जसे म्हणतो ना संपूर्ण स्वामीमयच होणे, तसेच प्रकारे पूर्णतः शरीरच तुमचे स्वामीमय होऊन जाईल. आणि त्या स्वामीमय जेव्हा तुमचं शरीर होईल तेव्हा तुम्हाला स्वामींचा प्रचिती निश्चितच येईल. स्वामी तुम्हाला एक ना एक दिवशी तरी त्यांच्या रूपातून तुम्हाला दर्शन देतच राहणार. पण तुम्ही स्वामीपर्यंत फक्त एक पाऊल टाका, स्वामी तुमच्याकडे 10 पाऊल निश्चितच टाकतील. आणि त्याला आता खूपच म्हणजे पहिल्यासारखं हो कुठं डोंगरात जाऊन आपल्याला तपश्चर्या किंवा एका करायची गरज नाही. तर साधे सिंपल तुम्ही तुमच्या संसारात राहून कुठला न त्याग करता, कुठल्या गोष्टी न ही करता, चार पैसे न खर्च करता, जे थोडा छोटा मोठा वेळ असतो तो वायफळ असतो, तो तुम्ही जर भक्ती मार्गात दिला तर निश्चितच येणारे दिवस तुमचे सुखाचे आहेत आणि असेच येणार आहे तुमचे दिवस. ह्या कलियुगात कलीचा नाश तुम्ही या सेवेने करणार आहात, स्वामी मार्गाने करणार आहात. तुमच्या घरात कलीची कसली सावली नाही तुम्ही येऊन देणार, हे निश्चितच मला खात्री आहे. पण कधी तुम्ही जर ह्या गोष्टी तुमच्या मनात बाळगल्या, संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की काय गोष्टीचं आपलं विश्लेषण झालं आहे आणि त्या स्वरूपात जर तुम्ही राहिला तर निश्चितच तुमचं जीवन स्वामीमय होणार आहे आणि जगात तुमच्यासारखा सुखी कोणी नसणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच लाईक करा, सबस्क्राईब.